श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारी ठिकठिकाणच्या शिवमंदिरात भाविकांची गर्दी वाढली होती. सर्वत्र पाऊस सुरू असून धरित्रीनं हिरवी चादर लेवून घेतली आहे. वरुणराजानं समाधानकारक हजेरी लावल्यानं माणूस मन फुलून गेलंय. पवित्र श्रावण महिन्यामुळे घरोघरी धार्मिक वातावरण असून नागरिक पूजा अर्चा करण्यात मग्न झालेत. येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये दुसऱ्या श्रावणी सोमवारी देखील शिवभक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. पहाटेच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला, पिंडीला दुग्धाभिषेक करत भाविकांनी आपल्या श्रद्धा महादेवाला अर्पण केल्या.
आज आपल्या येवले शहरातील महामृत्युंजय मंदिर येथे दुसऱ्या श्रावणी सोमवारनिमित्त पहाटे 5 वाजेपासून भोलेबाबांच्या मूर्तीला व शिवलिंगाला अभिषेक करण्यात येतो व छोटेखानी प्रसाद वाटप होतो. तसेच आज दुसऱ्या श्रावणी सोमवारनिमित्त महाप्रसादाचं आयोजन संध्याकाळी 6-7 वाजेपासून तर रात्री 10 वाजेपर्यंत आयोजित केलेलं आहे. डाळबट्टीचा प्रसाद हा ठेवण्यात आलेला आहे. तरी
जय भोले. आज दुसरा श्रावणी सोमवार निमित्त सकाळपासून म्हणजे अभिषेक पूजा चालू आहे आणि आज दर्शनाला खूप गर्दी आहे. येवलेकरांचा उदंड प्रतिसाद आहे इथं दर्शनाला आणि संध्याकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आज.
या दरम्यान महापूजा, महाआरती संपन्न झाली. उपस्थित शिवभक्तांना महाप्रसाद देखील वाटप करण्यात आला. यावेळी महामृत्युंजय ग्रुपच्या सदस्यांच्या वतीनं महाप्रसाद वाटप करण्यात आला. प्रतिनिधी संतोष बटाव, Disha News, येवला.